आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यातील साकोरा येथे गेल्या दीड वर्षापासून शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गिरणा डॅम ते साकोरा नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर झाली. मात्र संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे गावाला अजूनही पाणी मिळत नसल्याने झालेल्या ग्रामसभेत पाणी प्रश्न चांगलाच पेटल्याचे पाहायला मिळाले. उन्हाळ्यात तर नागरिकांनी विकत पाणी घेतले, परंतु पावसाळ्यात देखील पाणी विकत घेण्याची वेळ नागरिकांवरती आल्याने साकोरा गावातील पाणी प्रश्न बिकट होत चालला असून प्रशासनाने गंभीर दखल घेऊन पाणी पुरवठा लवकरात लवकर सुरळीत करावा अशी मागणी करत ग्रामसभेत चांगलेच धिंगाणे घातले. साकोरा हे गाव पंधरा हजार लोकवस्तींचे आहे. गावाला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळेल यासाठी शासन स्तरावरती जलजीवन मिशन पाणी योजना मंजूर करण्यात आली. त्यासाठी कोट्यवधीचा निधी खर्चही घातला. योजना पूर्ण करण्याचा कालावधी संपुष्टात येऊन दीड वर्ष झाले, पण अजूनही साकोरा गावाला ठेकेदार पाणी पाजत नाही व गावाला तहानलेलेच ठेवले आहे. या उलट ठेकेदार गावच्या तोंडाला पाणी पुसत आहे. गाव देखील सहनशील आहे, याचा फायदा ठेकेदार घेत आहे. उन्हाळ्यात नागरिकांनी प्रचंड हाल सोसले. गावाने आता पावसाळ्यात संताप असला तरीही पाणी मिळत नाही. शासन प्रशासनाच्या व ठेकेदारांच्या कारभाराला तेथील जनता कंटाळली आहे. आंदोलने केली, उपोषणे केली, पण शासनाने प्रशासन काही जागे होत नाही. येत्या निवडणुकीत बघूया काय करावे आणि निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधणे, नांदगाव.